<coughs> रुद्रा, काय करतोय तू? लिया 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 करतोय तू. काय करतोय? एकदा बोल ना, काय करतोय तू?
कांदे भरतो आयो.
तर रुद्रा आम्हाला भरू लागतोय कांदे. आज आम्ही कांदे भरत आहेत अहमदनगर या मार्केटला न्यायचेत. उद्याचा मोंढा आहे, त्यावेळेस आज आम्ही काही कांदे भरत आहेत. तर पाहू शकतायत, आमच्या अगोदर रुद्र आहे ना मध्ये येऊन बसला ढिगाऱ्यात आणि कांदे भरू लागतोय. कांदे भरू लागतोय का भरलेले कांदे सांडतोय, तुम्ही व्यवस्थित पहा.
त्याच्या डोक्यात एक कसं करतो तेव्हा. काही भरतो काही.
पहा, ह्या असे छोट्याले पोरं ना शरारती असतात.
मध्ये जाऊन बसलो.
तीन चार वेळेस त्याला साईडला उचलून मांडला, त्याला इथं गोधडी टाकली, परंतु तो तिथून उठतोय आणि तिथे मध्ये जाऊन बसतोय. आई, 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 आई. आणि घमीला जर भरलं ना तर लगेच सांडून देतोय,
घेतो बस.
एकदम बारकी बारकी होय.
लवंडून देतोय. हा एक बारीक भरून टाक, म्हणजे माग राडा नाही राहायचा. तर आम्ही तीन वकल केलेत. हे सगळ्यात छोटाला चिंगळी, एक मोठा आणि एक मीडियम. तर पाहूया आता उद्या कसं मार्केट भेटतंय, 1000 भेटतंय का 10,000 भेटतंय का 20,000 भेटतंय <laughs> ते पाहूया.
आपले एवढे नशिबात आहेत का शेतकऱ्याचे? 10-20 हजार.
कमीत कमी 1500, 1600, 1700 रुपये तरी भेटला पाहिजे, परंतु आता काय माहित किती भेटतोय.
10-20 हजार.
तर पाहू शकतायत रुद्र कसा कांदे हाणतोय पण.
व्यापाऱ्याच्याच नशिबात आहे बाबा.
लागला मला.
व्यापाऱ्याच्या घरात गेले की बाव आहेत कांद्याला बी.
तर मी पण काही कांदे भरू लागतोय. ब्लॉग कंटिन्यू नक्की पाहत चला.
नाही पित बाई. मांडी.
मांडे काय ठेवले?
कसा झोपलाय आणि कशी गमत करतोय हे का
काय काय रुबाब करतोय घेण्या देण्याचा. असं कसं काम करावं माणसाने ते बघ.
बघा यो.
अरे आम्हाला काम
आम्ही कांदे भरतोय, गमिले घेतोय आमचं, गमिल्यात कांदे भरलेले सांडितोय, ओतून देतोय आणि गमिल्यात असं बसतोय साहेबासारखं.
तपेला तपेला जाऊन झोपलाय.
झोपतोय, परत हसतोय आणि वरून पास मांडी थापतोय ती आहे का.
तेव्हा आम्ही सगळे येडे, सर येडे बाबा आम्ही.
कसं करायचं रुद्र आम्ही काम, सांग बरं तू, सांग ना कसं काम करायचं आम्ही,
काय
एक पडतोय नखरे आणि एक पडतोय बघत.
कधी भरून यायचं एवढं? आहे का, आहे का, आहे का, आहे का? लयच मजा येते का, आहे का? पाहू शकता पाय निघडले हे करतोय.
गप्पा रोज राहतो गप्पा. मी उचलू त्या तिकडे उन्हात मांडी बसलाय, ती बसलाय नाटक करतय. काय
आहे का, आहे का, आहे का, आहे का? जस काय खुर्ची बसलाय साहेब.
साहेब होणार, साहेब होणार का तू? काय काय बोलतो काय घेऊ?
साहेब होणार का?
गिली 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 गिली.
काय व्हायचंय?
उरका उरका झालं पाहिजे आज.
महाराज,
हे बघा ना.
ते उरका म्हणलं.
महाराज व्हायचे गंधावाले, एवढे मोठ्या गंधावाले.
ए ए उठ ना, उठ उठ, पै बाजूला चल.
उठ ना. उठत नाही, बसत आहे मग.
ते आपले हरवान, हरू हरू कुठे
पिली कुठे गेली? पिली आपली कुठे गड्या?
कुठे हरू? जा बरं तिच्यावर, जा बरं तिच्याकडे, जा जा तिच्याकडे जा, उठ.
इकडे आली होय पिली. बरं बघितली पटकून इकडं आणली. इकडं आणायचा म्हणलं तर तिथं
अरे भरू दे आम्हाला.
उठ.
हे काय उठा नाहीच, बळाच्याला उठावं लागणार आहे. रडला तरी आता काय.
उठ.
उचलून नेऊन ठेवू ना.
आपण त्याला लाडाने बघितलं ना तितकं त्याला लई नाटक येतात मग जास्त.
हो. काका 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 म्हणते रे.
हे चला चल. मसाला.
काय करा, लई याडी याडी आहे बाबा ही. लई याडी याडी. आओ काका लांब येत ते बारीक बरं आता हे बारीक. या काका.
हा.
हिम्मत आहे ना. अरे चांगलं बोल ना, नीट बोल.
एकदम बाहेर.
या या म्हण काका, या म्हण का. मोबाईलच घेऊन इतका कसा आनंद झालाय रे. हा?